स्पर्धेच्या युगात आपल्या मुलांचा विकास होण्यासाठी DR Naik Nimbalkar education institute संचलित पोद्दार अभ्यासक्रमाचे Divine International School Vita CBSE board dance स्पर्धेत स्कूलचा भारतात सलग 2 वर्षे पहिला नंबर येतोय. भारतामध्ये सलग 5 वर्ष शिक्षणामध्ये नंबर 1 असलेलं एकमेव स्कूल म्हणजे पोद्दार स्कूल. मग वाट कसली बघताय? चला तर मग आपल्या पाल्याचा शिक्षणासोबत सर्वांगीण विकास करण्यासाठी आजच पोद्दार डिव्हाइन इंटरनॅशनल स्कूलमध्ये ॲडमिशन घेऊया.
3.5 मुहूर्तापैकी एक असणारा आणि ज्या मुहूर्तावर मराठी नववर्षाचा प्रारंभ होतो असा गुढीपाडव्याचा सण मलकापूरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. पारंपरिक वेशभूषा, ढोलताशांचा गजर आणि शहरातून निघालेली महिलांची बाईक रॅली बघण्यासाठी लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनी एकच गर्दी केली होती. तर या महिला सन्मान रॅलीमध्ये महिलांनी प्लास्टिक बंदी, बेटी बचाव बेटी पढाव, प्रदूषण मुक्ती, महिला सबलीकरणाचे संदेश देण्याचा प्रयत्न केला. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री पार्वती भक्त गणेश मंडळ व जगदंब ढोल पथकाच्या वतीने नवीन वर्षाचे स्वागत मंगलमय वातावरणात करण्यासाठी थोर पुरुषांना मानवंदना देऊन या बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. तर शहरात काढण्यात आलेल्या या महिला सन्मान बाईक रॅलीमध्ये पारंपरिक वेशभूषेत असंख्य महिला सहभागी झाल्या होत्या. तर चांडक विद्यालय येथून गुढीचे पारंपरिक पद्धतीने पूजा करून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. तर शहरातील विविध मार्गाने होत या रॅलीचे चांडक विद्यालय येथे समारोप करण्यात आला. यावेळेस पार्वती गणेश भक्त मंडळ व जगदंब ढोल पथकाचे कार्यकर्ते, शहरातील असंख्य महिलासह आमदार चैनसुख संचेती, खासदार रक्षाताई खडसे, मोहन शर्मा, रामभाऊ झांबरेसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
पार्वतीसुत भक्त गणेश मंडळ यांनी महिला सन्मान रॅली आयोजित दरवर्षी करतात, तशी याही वर्षी केली आणि महिलांना सन्मान मिळावा व कुठेतरी त्यांचं एक स्वतःमधल्या आत्मीयता जागावी आणि आपल्या संस्कृतीबद्दल तसंच आपल्या भारत देशाबद्दल आपल्याबद्दल असलेली आत्मीयता जाणावी.
पार्वती गणेश मंडल और जगदम्बा ढोल पथक, इनने हमारे लिए बहुत अच्छा एक प्लेटफॉर्म तैयार किया है. महिलाओं के लिए बहुत अच्छे अच्छे प्रोग्राम्स होते रहते हैं और आगे भी ऐसे होते रहेंगे.
महिलांसाठी नेहमी नवीन नवीन उपक्रम व्हावे याची आशा मी करते आणि मलकापूर शहरात नवीन नवीन काहीतरी व्हावं, महिला शक्ती जागृत व्हावी.
आज गुढीपाडवा भारतीय संस्कृतीचा पहिला दिवस. या नववर्षामध्ये मलकापूरच्या रणरागिणी यांनी मोटरसायकल रॅली काढून आम्ही महिला कुठेच मागे नाही याचं खुलासा त्यांनी केला. त्याचबरोबर आज पूजनीय सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचा वाढदिवस आज अभिनव पद्धतीनं आमच्या या मलकापूर नगरीतील या पंचक्रोशीतील महिलांनी उत्स्फूर्तपणे साजरा केला.
आज गुढीपाडव्यानिमित्त आपल्या मलकापूर शहरामध्ये भव्य रॅलीचं आयोजन केलेलं होतं आणि अतिशय चांगला प्रतिसाद इथल्या मलकापूर शहरातनं सगळ्या महिलांचा मिळालेला आहे. आता मी उमेदवार असल्यामुळे रॅलीमध्ये सामील होऊ शकली नाही, पण नक्कीच एक हिंदू संस्कृतीला जपणारी ही रॅली होती आणि अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळतोय.
Vijaykumar Verma, 7 Star News, Malkapur.